हाय हाय हॅलो नमस्कार, मी सीता, सीता पिचड ब्लॉग चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत. कशात मस्त ना? मी पण मस्त आणि मजेत. तर आज पण मी गावाला आलेले, म्हणजे शनिवार रविवारी आम्ही गावालाच येतो, कारण शनिवारी हाफ डे राहतं आणि रविवारी सुट्टी राहते आविष्कार आणि त्याच्या पप्पाला. मग आम्ही येतो व्हिडिओ शूट करायला, जेवढं शक्य होईल ना तितकं शूट करण्याचा प्रयत्न करतो. तर यायला आम्हाला आज उशिरा झाला, आता अंधारच पडलाय, तुम्ही बघू शकता सगळं अंधारच दिसते तुम्हाला इकडे मागे. आणि म्हटलं आता काय आम्हाला भाजी काय, आम्ही काय भाजी शोधायला काय आता जाऊ शकत नाही रानामध्ये, तर म्हणलं चला तुम्हाला वेगळं काहीतरी दाखवूया. आणि आज आम्ही जाणार आहे, आता पाऊस पण भरपूर पडतंय आणि ह्या दिवसामध्ये आमच्या गावाकडं खूप प्रमाणात खेकडी निघतात ती, आणि ते रात्रीशीच उजाडायला जावं लागते. तर मग मी जाणार आहे आज खेकडी उजाडायला, खेकडी पकडायला, तर तुम्हाला दाखवणार आहे. त्याच्या आधी म्हणजे खेकडी पकडायला जायच्या वेळेस बॅटरी नेणार आहे का अजून काहीतरी नेणार आहे ते पण तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि पूर्ण व्हिडिओ बघा. तर चला पहिल्यांदा मी आता आम्हाला उजाडाची सोय करायची, त्यासाठी आम्ही आता काय करणार आहे ते तुम्हाला दाखवते. टेंबा का बरं बनवत आहे तू
म्हणजे उजेडासाठी.
उजाडा, खेकडी उजाडा?
हां.
पण मग का बरं अशी खेकडी उजाडा आहे म्हणते ते?
मग यांना चांगलं दिसतात त्यांनी ते
म्हणजे पूर्वीच्या काळामध्ये ह्या अशा बॅटऱ्या काही नव्हत्या ना, सुविधा नव्हते, त्यामुळं ना मग लोक काय करायचे, असं कापडाचं काही जुने पुराणे कापडं राहायचे ना, ते असं तारीला किंवा असं लोखंडी काही असलं ना त्याला बांधायचे, म्हणजे असं गुंडाळायचे आणि असं टेंबा बनवायचे.
भेटत नव्हते.
तर बघा टेंबा पण बनवून झालेलं आहे. तर हे टेंबा याच्यावर रॉकेल वाटायचा, म्हणजे आधी रॉकेल भेटायचा, आता रॉकेल भेटत नाही.
तिथं रॉकेल होता.
तर आम्ही ना येता येताना डिझेल घेऊन आलेले, तर याच्यावर आता डिझेल वाटणार आहे आम्ही. आणि अशा प्रकारे आम्ही खेकडी उजाडायला जाणार आहे. त्याच्यामुळं आम्ही म्हणतो खे खेकडी उजाडायला, काय काय लोक म्हणतात खेकडी पकडायला चाललंय, पण आम्ही आता हे टेंबा नेणार आहे ना. आणि जुने काळामध्ये जास्त करून सगळे म्हणायचे खेकडी उजाडायला, मग याच्याने चांगले दिसायच्या खेकडी आणि धरायला पण सोपं जायचं.
चला.
तर आता याचो रॉकेल काही रॉकेल तर नाहीच आहे, कारण रॉकेल बंदच आहे आमच्या गावाकडं, भेटतच नाही रॉकेल. पिशवी घेतली का खेकडी दा खेकडी टाकायला त्याच्यामध्ये?
इथं या इथं टाकायचं.
हां, आता ना टेंब्यावर आम्ही डिझेल टाकून घेतो आणि तिकडे गेलं का आम्ही म्हणजे खेकडी पकडायच्या तिथं जागेवर गेलो का मग तिथं पेटवणार आहे.
जरा पेटी घ्या तुमच्या खिशात. जर पप्पा काही
तर बघा हे कापड गुंडाळलं नाही का, याला आता सगळ्याला डिझेल लावून घेतलंय.
जाऊ दे ना, असेच नाही लागले तर घ्या आता.
आणि दादांना पण रेनकोट घातले, आता मी पण घालून घेते, कारण आता पाऊस जरा थांबलाय पण पाऊस येऊ शकतो ना, त्याच्यामुळे मी आता मी पण रेनकोट घालून घेते.
चला चला.
मी तर येऊन नाही.
थांब.
सोड. अरे हा मागची तुम्ही
<laughs> <laughs>
हा, ठीक आहे.
खेकड खेकड मासा नाही, खेकड पकडायला झालं खेकड. हा बरं बरं.
चला
तर आता मी रेनकोट घालून घेते. आणि यांना दादानं आणलं तर राजूरवरून शंभर शंभर रुपयाला. भारी आहेत ना, मला तर आवडले बा. आणि मी पहिल्यांदा खेकडी पकडायला जाणार आहे. आता मला मला सांगायला अनुभव कसा वाटला मला खेकडी पकडताना. मी कधीच जायला नाही, दादाच कायम पकडून आणायचा. आमच्या इथे कोणी खात नाही, आई तर खातच नाही, मी आणि दादाच.
चला, आता निघा.
चला
ये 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 ना कशाला घेता?
ते हे घेतली का त्या माचीस घेतली?
मा माती येते. चला चला लवकर चला.
बारीक आहे का? पिशवी घेतली दादा? गोणी घेते ना गोणी. हम्म तर चला मस्त गोणी घेतले. त्याच्यात एवढ्या खेकडी किती भेटत काय माहिती. मला तर अपराश येत आहे. लय अंधार आहे रे दादा.
मागत नाही.
हा ना, पर काय काळ कुट्ट झालं जसं काय दिसत आहे ना. चला अंधारामध्ये. हम्म मा मागे या, मला येईल धरता. पाऊस आला का? लय अंधार आहे ना, आवाज येते बा बेडकांचा. इथं नसेल दादा.
नाही नाही
चला आता मी पहिल्यांदाच खेकडी धरायला जाणार आहे. आणि बघा किती अंधार आहे, एकदम काळं कुट्ट, पण माणसाला माणूस सुद्धा दिसणार नाही पुढं. पण आता दादाने बॅटरी लावलेले, कारण आम्ही थोडंसं पुढं गेला का मग हे पेटवणार आहे आम्ही. पुढं गेलं का मग टेंबो पेटवणार आहे, लगेच नाही.
पाणी बरं का इथे.
आणि बघा ना किती पाऊस झालेले.
किती लागला पाऊस आलाय.
हम्म बघा ना किती पाणी. दादा गेला पटापटा निघून. मला येऊ दे ना. ताई इकडे कर ना बॅटरी,
त्यांना पेटून गेला.
पुढे पेटू ना. लय पाणी देवा.
तर आता आम्ही ना वावराच्या कडाला आलोय, म्हणजे इथं वळ आहे ना, वळाच्या कडाला एक वावर आहे, तिथं आलेलो आहे. दादा म्हणतो जास्त पाऊस झालेला आहे तर इथं कमी पाव जरा पाव पाणी आहे ना, तर म्हणे इथे भेटतील खेकडी. तर म्हटलं चला तिथं आता आम्ही आलेलो आहे आणि बघू शकता मागं किती काळोख आहे, एकदम काळं कुट्ट झालेलं आहे. आणि तुम्हाला याचा बेडकांचा आवाज येतो का किंवा किड्यांचा आवाज येत असेल बघा. तर आता ना तर आता आम्ही टेंबा पेटून घेतो आणि खेकडी शोधायला लागतो लगेच. वाराच लय चालाय, पेटला पाहिजे. वारा बघा चालाय आणि एकदम बारीक बारीक पाऊस आहे चालाय, तर पेटला पाहिजे आमचा टेंबा, पेटला पाहिजे ना.
डिझेल होता.
हम्म डिझेल होता लागला अजून, विजले ना. तर बघा टेंबा पण पेटवलाय आणि घरी घरी नाही का डिझेल ओतला होता, ते उडून गेला होता. मग इथं आल्यानंतर आम्ही दादाने मी लय प्रयत्न केला पण ते काही पे पेटलाच नाही. आणि मग ह्याच्यामध्ये ना अजून तो बराचले असा डिझेल टाकला तेव्हा हे पेटलाय, बघू शकता. आता हे ना किती वारा आला काय झालं ना तरी हे विजणार नाही. तर चला आता आम्ही चला खेकडी उजाडायला. बघा आता मी आम्ही वावरामध्ये उतरलोय. आता आमच्या नशिबात असतील तर भेटतील, नाहीतर कशाचं काय, केवढी मेहनत. चला बघू. चपला पण काढून ठेवल्या ती, कारण चपलाचं इथं गुदारच नाही. आता का बॅटरी आहे माझ्याकडे, टेंब आहे आणि पाणी बघा किती आहे वावरामध्ये. चला चालू आहे आम्ही आता शोधायला. आता वावरात का भेटणार नाही, असे वावराच्या कडे कडेने असे धाव राहतात बघा खेकडीचे आता नाही. बघा टेंबा <laughs> पहिल्यांदा चाले खेकडी शोधायला आणि एकही खेकड सापडले नाही अजून. बराच लांब आलोय पण एकही खेकड सापडले नाही अजून. प्रयत्न करू, नक्कीच भेटल, शोधल्यावर सगळंच भेटत. इथं बघा बेरकडी दोन येते. तर ही बघा ही बेरकड खेकड खाती नाही आणि चिंबोर खेकड पकडायची आपल्याला काळी, ती शोधिते पण अजून काय भेटली नाही.
दादा पण पुढे गेले, दादाला पण भेटली का नाही अजून त्याने काही सांगितलं नाही आम्हाला. तर आम्ही चाललोय बघत बघत, बराच लांब आलोय. दादा भेटली का एखादी? एकही नाही. काय माहित आमच्या नशिबात आहेत का नाही आज खेकडी. मग आज आम्हाला खेकडे खायचे होते पण भेटलीच नाही. ही बघा बेरकड, कड्यानंच राहते त्या अशा बाहेर, ते धावत नाही अशा बाहेर त्या चारा खायला संध्याकाळची नाही का.
हा का?
हम्म, बेरकडेच आहे. हम्म, तेच पक्या ते लोकांनी धरून नेला का काय?
आता नाही होत जमत. आता काय होत आहे, पाणी लय ना, पाणी या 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 बरोबर एवढं पाणी नाही.
दाता मला येऊ दे.
कोण तिकडनं बरं. चला आता आता येणार नाही दुसऱ्या नाही, दुसऱ्या वावरच मोकळा नाही, सगळं फुल चालू आहे पाणी.
आता कुठे जायचा?
भेटेल भेटेल भेटेल, काहीच नाही बरं.
तर आता घरी आलेले. अशा प्रकारे आज आम्हाला एकही खेकड भेटलेलं नाही. पहिल्यांदाच गेले होते आणि भेटलीच नाही, लय मूड ऑफ झालाय. तर चला, असं झालं तर पाऊस जास्त झाला होता ना आणि वळाला जास्त पाणी, त्याच्यामुळे आम्हाला खेकडी सापडले नाही. दादा म्हणे पाऊस पाणी जरा कमी झालं ना वळाचं आणि मग भेटतील मग खेकडी. तर मग जाऊ द्या, पहिला प्रयत्न होता माझा आणि काय भेटलं नाही. जाऊ द्या, परत जाण्याचा मी प्रयत्न करील आणि तुम्हाला पण दाखवायचा प्रयत्न करेल. तर चला आता आहे ना वरण भात बनवले, आता वरण भात खाते, मग काय करणार आहे. म्हणलं थांब काय करू नको, आम्ही खेकडी घेऊन आलो पण आम्हाला काही एकही खेकड भेटलेले नाहीये. तर खेकडी काय भेटल्या नाही. मग बघा आता आई ना वरण भात आणि भाजी बनवली, याची मटकीची भाजी, पापड आहे, पापड थोडं झाडूनच टाकलं आहे ना. आणि आईला मला खेकडी धरून आणणार आहे. मग आईना मस्त कांदा कांदा आणि खोबरं भाजून ठेवलं. आता बघू शकता इथं चिकूच्या हातात आहे आणि चूल पण पेटवले मस्त. आणि ते म्हणतात ते घर लय मोठे घर आहे, एकदम छोटे आहे, तीन खानाचं घर आहे. पण बघू शकता इकडे किती ओल आले.
लय ओलं आले, पाऊसच लय होता ना इकडे गावाला, त्याच्यामुळे लय ओले येते. आणि आम्ही बघा केवढ्याशा जागेमध्ये बसलोय, फक्त एवढी जागा कोरडी आहे बरं का, तिथून एवढी जागा कोरडी, बाकी सगळे ओलं आलेले. अशा आशा राहते गावाकडे. आणि ना तुम्ही म्हणजे आम्ही मी जिथं व्हिडिओ काढते नाही का, बाहेर बाहेर चूल मांडले आम्ही ना अंगणामध्ये, आणि अंगणामध्ये ना वर दादाने त्यांनी पत्रे टाकले ते, मग त्याच्यामुळे मग पाऊस पण लागत नाही आम्हाला. आणि तिथं भरपूर असे मोकळे टाकले जागा आहे, त्याच्यामुळे मग तिथं व्हिडिओ काढायला शूट करायला जसं अडचण येत नाही. आणि इथं बघू शकता ते एकदम छोटी जागा, मग इथे जेवण आमचे दादा पण जेवते, ते खेकडे भेटले नाही आज ना, परत भेटतील ना पाणी कमी झाल्यावर.
हो.
आज जास्त पाऊस झाला ना, आज जास्त पाऊस झाला, पाऊस नाही
हा, त्याच्यामुळं पण पावसामुळं खेकड भेटत नाही.
हा का?
<clears throat>
जाऊ दे आता पुढच्या वेळेस, पुढच्या वेळेस नक्की जाऊ, लवकर जाऊ मग आहे ना, सातच्या दरम्यान जा म्हणजे मग भेटतील आपल्याला.
हम्म. हम्म.
तर चला आता मी जेवते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की सांगा, आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.